अगं मी मान्य करतो की मला कळतं की घरात बायांना जरी बसून असल्या त्यांना घरचं काम तरी काही कमी नसतंय, हे मला पण कळतंय. तीन लेकरांना सांभाळत होती हे मला पण कळतंय. आम्हाला सर्वांना करून घालायची घरचं काम, घरच्या महिलांचं काम कधी दिसून येत नसतंय, पण त्यांना पण खूप कामं असतात. लेकरं कितीक तर कपडे खराब करतात, काय ना काय त्यांचं कालवा असतोय, भांडणं करतात, भावाभावाचे भांडणं लागतात, सगळं काही मला कळतंय. आणि मला मी तुला कधी असं कामाविषयी बोललोय का? मी कधी बोललो पण नाही. तू ज्यावेळेस म्हणले का की फक्त तुमच्या घरात फुकटची एक मोलकरीण बनून राहू का, त्यावेळेस फक्त मी बोललोय की तू कोणतं काम करून थकलीस म्हणून. मी तुझ्या कामाचं याचं त्याचं कधी काढत नाही. मला बी कळतंय तीन लेकरं आहेत ते सळत्या. हा तुला तसं मी कधीच बोललो नाही, तरी पण तूच मुद्दामून ते डवचू डवचून काढायले. खूप प्रयत्न केला होता मी, खूप खूप प्रयत्न केला मी, माझा संसार मोडू नये बाबा, माझ्या लेकरांचे हाल होऊ नये, त्यांची आई त्यांच्यापासून लांब जाऊ नये, खूप प्रयत्न केला मी. पर तुला माझी कदर झाली नाही. माझी कदर तू पहिल्यापासून कधी केलं पण नाही. तुझ्या त्या ज्या कुत्रे लोक आहेत ना त्यांनी पण कधीच नाही. आणि म्हणून त्यांना काय माहीत माझा पहिल्यापासूनच राग होता. त्यांनी जे करायचं होतं त्यांना ते केलंच. आज पूर्ण वाटोळं त्यांच्यामुळं झालंय. त्यांच्या पायावर जे काही घडतोय, एवढं जे घडलंय फक्त आणि फक्त त्या त्या तेच लोक त्या अं, हे आहेत, त्या, त्या लोकांमुळेच एवढं घडलंय. आज मला पण काय वाटत नसेल का? मला पण वाटतंयच की की बाबा सुखी संसार माझा मोडला गेलाय, माझ्या लेकरांचे हाल झाले, आज एका घराचं दोन दार झाले. कुठं तर मला पण वाईट वाटतोयच की, कुठं तर मला पण वाटतंय बा- हा मी म्हटलं की मी चुकलो होतो, मी मान्य केलं, जाऊ दे मी चुकलोय, तुला माफी मागितली किती तर दोन तीन वेळेस आम्ही कुत्र्यावानी तुझ्या दारात आलो तुला परत आणण्यासाठी, आणि तुझ्या त्या लोकांनी आम्हाला हाकलून लावलंय तिथून. ए नाही, दवाखान्यातच आहे, ॲडमिटच आहे, तिच्या मावशीकडंच आहे, मामाकडंच आहे, आम्हाला पाठवायचीच नाही, असं तसं त्या लोकांना बोललंय. आम्ही कधी तोडण्याचा प्रयत्न केलाच नव्हता. आज जे काय घडलंय ते फक्त आणि फक्त त्या लोकांमुळं घडलंय. मी अजून पण सांगतोय, पण मी त्यांना दोष देण्यापेक्षा जास्त दोषी तुला ठरवतोय. कारण तू जर बाबा तुला जर एवढं समजलं असतं माझे दोन तीन लेकरं आहेत, मी कशाला त्यांना सोडून इथं राहू, आईबापाच्या दारात माझं काय आयुष्य निघणार आहे का, असं तू विचार करायला पाहिजे होता. आज कित्येक तरी किस्से तुला पण माहीत आहे, आपल्या गावात कित्येक तर किस्से आहेत का नाही ते तुला माहीत आहे की बाबा पोरीनं जर सासर सोडून माहेरात पडून राहिली तर तिला लोक काय बोलतात आणि त्याच घरचे तिचे माहेरचे जे असतात ते तिला नंतर किती किंमत देतात आणि तिला कसं वागवतात हे सर्व काही तुला पण माहीत आहे. त्यामुळं तू दोषी मला ठरवू नको. मी खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण माझ्या प्रयत्नाला तुम्ही साथ दिली नाही. मग आज वैतागून मी काय करणार? वैतागून मग दुसरं लग्न करणार नाही तर काय करणार? माझ्या मनात होतं का, तुम्ही म्हणताय ना तुझ्या मनासारखं करतोय, माझ्या मनात होतं का माझं दोन लग्न व्हावं आणि माझ्या लेकरांची अशी त्यांच्या आईपासून ताडातोड व्हावी? मी तुला हकलून लावलंय का? मी तुला येऊ नको म्हणतोय का? तुला पहिल्या दिवशीपासून मी किती तर दाब सांगून सांगून थकलोय. बरं तुझ्या दारात आलोय मी, तुला परत आणण्यासाठी तुझ्या दारात आलो का नाही मी? मी बाबा एक मजबुरी जाऊ दे, आपली लेकरं आहेत, आपली बायको असा विचार केला, पर तुम्ही कदर केली नाही. तुम्ही त्या लोकांना मध्ये घेऊन माझा उपयोगच नाही असं मला पण वाटतंय. त्यांना बोलून काय उपयोग आहे माझा? तू जर माझ्यासारखी नाहीस तर हं? तुला कळायला पाहिजे होतं. आज तुझ्या नवऱ्यानं काय एवढं तुला त्रास दिला की तू असा निर्णय तुला घ्यावा लागला, लेकरं बाळ सोडून असं जावं लागलं. आज त्रिशा केवढीशी आहे, इकडं तिकडं खेळत फिरते, तिला विसर पडलाय आता. खरंच ती आठवण करत नाही तुला आता, खरंच कधी मम्मी मम्मी करून सुद्धा हाक देत नाही ती. पहिलं किती तर रडायची, पण आता तुला हाक सुद्धा देत नाही ती. हा लेकरांना मोठे रोहन आर्यनचं त्यांना कळतंय. त्या त्यांना मी एकच म्हटलंय, तुम्हाला ती नाही ना मी आहे, आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला ती जे काही येणारी सावतर आहे पण आहे, ती तुम्हाला कधीसुद्धा तुम्हाला त्रास देणार नाही. आज एवढं वाटुळं झालंय, एवढं वाटुळं केलंय, किती मला काय वाईट वा किती काय वाटत असेल माझ्या जीवाला हे माझ्या मलाच माहीत आहे. म्हणतात ना, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. मला किती तळमळ वाटते आणि किती त धडपडत होतो मी, हे सर्व कुठं ना कुठं थांबावं, हे सगळं मिटून जावं. आणि अजून एक चान्स देतो तुला, तुला यायचं असेल तर तू ये महिला मंडळामध्ये, तुला बोलवणार बोलवण्यात येईल बावीस तारखेला. तू बावीस तारखेला महिला मंडळामध्ये यायचं आहे आणि तिथं तुला काय बाबा माझ्याकडनं त्रास, मी तुला एकदा सांगतो आणखीन जाऊ दे, मी तुला लिहून देईल की बाई तुला मी सांभाळणार, तुला मी त्रास देणार नाही असं. आणि तुम्ही पण मला कुत्र्यानं तुम्ही लिहून द्यायचं मेन की तुम्ही तुमच्या पोरीच्या संसारा ढवळाढवळ करणार नाही म्हणून. आज मला किती का कसं आहे माहीत आहे का, सतत सतत सांगायला नको वाटतंय मला पण.
पण जीव माझा पण लय जळतोय हो. आज माझ्या लेकरांचे एवढे हाल होत्यात, माझा जीव जळत नसेल का? माझा आत्मा काय म्हणत असेल? एका घराचे दोन दार व्हायलेत म्हटल्याच्या नंतर किती मला त्रास होत असेल.